हे बरं झालं असतं केलं असतं तर. हे विनाकारण आपण लांबीत बसलो, असं होईल तसं होईल. हा, जसं हल्ला करताना जाणून बुजून केला आणि हलगर्जीपणा करून आमच्यावर लाठीचार्ज केला आणि आमचे डोके फुटले, आमच्या आया बहिणीचे डोक्याच्या चिंधड्या झाल्या. तुम्ही केलं, तुम्हाला पुढं वाटत असेल असं नका स्वप्न बघू. तुम्ही आणखीन भानावर या, आंदोलन गांभीर्यानं घ्या. प्रत्येक वेळेस मराठा अन्याय नाही सहन करू शकत. आता
आंदोलन, उपोषण, सरकारकडून आश्वासन हे सगळे टप्पे आणि आत्ता मिळेल, देऊ, देतील हे सगळं तुमची आशा, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तुम्ही आज या पॉइंटवर आला आहात का की सरकार काहीतरी पॉझिटिव्ह करेल, नाही करणार आहे, किंवा आत्ता सगळी आशा सोडून 23 तारखेला निर्णय लोकांना, मराठ्यांना सगळ्यांना सांगायचा आणि नव्या आंदोलनाची दिशा, नवं आंदोलन हातात घ्यायचं?
रात्री सरकार बोललं होतं म्हणून वाटत होतं 24 डिसेंबरपर्यंत होईल, पण तुम्ही ढकलाढकली जर करीत असली, आमचं ठरलेलंच आहे, तुम्ही केलं काय आणि नाही केलं काय, आम्ही आमची दिशा 100% ठरवणार आहेत. मग मात्र म्हणू नका 2 पावलं मागं या, 10 पावलं पुढं जाणार पण 2 पावलं मागं मग नाही येणार, आम्ही नाही येणार.
17 तारखेला तुम्ही जाहीर करणार होता.
पण तुमचा विश्वास आहे का अजूनही सरकारवर की काहीतरी पॉझिटिव्ह घडेल, का ते कमी झालंय?
नसला तरी बी ठेवावं लागणार आहे. एक संयम आमच्याकडे आणि आंदोलक या नात्यानं सरकारकडेच विश्वास ठेवायला लागतो, कारण न्याय तिथून मिळणार आहे. पण त्यालाही काही मर्यादा आहेत, किती दिवस विश्वास ठेवायचा, 24 पर्यंत ठेवू, मग मात्र समाजाचा नाविलाज आहे, समाजाला पुढची दिशा ठरवावीच लागणार आहे.
17 तारखेला तुम्ही महत्वाची बैठक बोलवून तुमची पुढची रणनीती ठरवणार होतात, पण मुख्यमंत्री बोलणार आहेत म्हणून तुम्ही तुमचा वेळ पुढे ढकलला घोषणेच्या आंदोलनाचा. सरकार मात्र 17 तारीख, 18 तारीख, आज 19 तारीख, 3 दिवस झाले तरी भूमिका मांडत नाही. सरकार बगल देण्याचा प्रयत्न करते तुमच्या विषयात.
17ला मांडणार होतो हे पण खरंच आहे, परंतु सरकार दुसऱ्या दिवशी बोलणार होतं आणि आपलं आंदोलन अगोदर जाहीर करायला नको म्हणून आम्हीच वेट अँड वॉचची भूमिका ठेवली की बघूयात 24च्या आतच डिक्लेअर करायचं ना, 17ला काय करायचं आणि 24च्या आत काय करायचं, 24च्या पुढं तर नाही करायचं, आतच करायचं. बघूयात कोण कोणाशी विषयी किती गनिमी का वापरतो. तुम्हाला सुद्धा आमच्या डावा नाही कळणार, मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सरकारला सांगतो, तुम्ही डाव जर आम्हाला कळून देणार नसाल आमचे बी नाही कळणार, मात्र पुढं म्हणू नका हे जडच झालं जरा,
जर आणि तर 24च्या दिवशी आंदोलनाला सुरुवात होईल की 25च्या दिवशी?
नाही ते 23ला डिक्लेअर करून सांगू. ओपनच, तुम्हाला काय चोरून ठेवलं नाही भाऊ आपण कधीच. हा, कारण तुम्ही सुद्धा जाहीरच सांगतो, पाय सुजूस तर पळालेला आहे, ही समाज नाही विसरणार.
त्याची काळजी नका. तुमच्याच समोर काय सांगायचं सांगन कधी पण. हे पवित्र व्यासपीठ मराठ्यांचं आहे, सांगणार तर ह्याच व्यासपीठावरून तुमच्याच समोर. झाकून लपून काय समज ते करत असते, झाकून लपून आम्ही नाही. होऊन दे, काय व्हायचं ते आमचं.
राज्यातली ही स्थिती आहे, पण काल केंद्रातील खासदार, सर्वपक्षीय खासदार एकत्र येऊन या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिलाय, तुमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय आणि तुम्हाला तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करावी असंही त्यांनी आवाहन सरकारला केलेलं आहे. ते केंद्र पातळीवर सिरियस दिसत आहेत आणि राज्य पातळीवर सिरियस दिसत नाहीत असं वाटतंय तुम्हाला? तुमचा अभ्यास काय म्हणतो?
नाही, त्यांनी कोणत्या कोणत्या खासदारांनी पाठिंबा दिलाय ते आपल्या माध्यमातून कळालंय. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी पाठिंबा दिला असेल तर त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन आहे. पण केंद्रात आमचा विषय नाही, मराठ्यांचा महाराष्ट्रातला विषय राज्य ते आम्ही ओबीसी आरक्षण आहे, आम्ही वरचं आरक्षण आत्ता मागत नाही. कारण सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला त्याचा सन्मान मराठ्यांनी केले, ते टिकणारच नाही 50% वर. परत याला धरूनही सांगतो, आम्ही तेही नाकारीत नाहीत, पण ते NT VJNT सारखं टिकणार आहे का? का पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावे लागणार आहेत 50% वर देऊन? ते लढे करीत बसण्यापेक्षा इथं नोंदी शासकीय सापडल्यात, मराठ्यांचं ओबीसी आरक्षणात हक्काचं आरक्षण आहे, हेच द्या ना. उगाच कशाला तिकडं कुंकड बैठक झाली आणि काय झालंय. इथंच मराठ्यांचं सुरू आहे. मराठे एकतर्फी इकडे आहेत, याच मराठ्यांचे सगळ्यांनी पाठीशी उभे राहा आणि हीच लढाई लढू लागा ना. वेगळं कुंकड कशाला कुठाने करताय जे मराठ्यांनाच माहीत होत नाहीत कुठं बैठक आहेत. मराठ्यांच्या समक्ष होऊ द्या आणि राज्य.